देशाच्या इतिहासात प्रथमच लोकसभा अध्यक्षपदासाठी आज निवडणूक पार पडली असून आवाजी मतदानाने भाजपचे ओम बिर्ला यांची सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्यांची निवड झाल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचे अभिनंदन केले. बिर्ला यांची सलग दुसऱ्यांदा लोकसभेच्या अध्यक्षपदी निवड झाली. मोदी यांनी या पदासाठी ओम बिर्ला यांच्या नावाचा प्रस्ताव दिला. एनडीएमधील सर्व घटक पक्षांनी त्यांच्या नावाला पाठिंबा दिला. त्यानंतर आवाजी मतदानाने त्यांची निवड करण्यात आली. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेच्या अध्यक्षपदी बिर्ला यांची निवड झाल्यानंतर त्यांचे अभिनंदन केले. दरम्यान मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात कोण राहुल म्हणत राहुल गांधींची खिल्ली उडवली होती. त्याचीच आठवण करून देत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोदींना डिवचले आहे. राऊतांनी ओम बिर्ला यांनी पदभार स्वीकारल्यानंतरचा फोटो शेअर केला आहे. हा फोटो शेअर करताना राऊतांनी म्हटले आहे की हा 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 कोण राहुल, ये है राहुल, ये तो ट्रेलर है, आगे आगे देखो होता है क्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.